शिर्डीतील शिवाजीनगर येथे जागेच्या कारणावरून मायलेकास बेदम मारहाण केल्याची घटना उघडकीस आली असून या मारहाणीत पूनम गरुड आणि मुलगा पवन गरुड हे गंभीर जखमी झाले असून दोघांवरही साईबाबा सुपर स्पेशालिटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा मारहाणीचा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झालाय. अवघ्या जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईबाबांच्या शिर्डीतच बाबांच्या शिकवणीचा विसर पडल्याचं दिसून येतं. सबुरीचा मूलमंत्र विसरत शिवाजीनगर येथील साहिल डांगे, प्रताप डांगे यांनी घरात घुसून पूनम गरुड आणि मुलगा पवन या मायलेकास लाकडी दांडक्याने मारहाण केली. शेजारील जागेची नोटीस वर्तमानपत्रात का दिली याचा राग येऊन डांगे यांनी सुरुवातीला शिवीगाळ केली आणि घरात घुसून मारहाण केली, अशी फिर्याद जखमी पूनम गरुड यांनी पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. हा मारहाणीचा प्रकार घरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून सुरुवातीला शिर्डी पोलिसांनी फक्त मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत अखेर शिर्डी पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे.
काल दिनांक पंचवीस चार दोन हजार सतरा रोजी झु शिर्डी येथील झुलेलाल मंदिर या भागातील गरुड आणि डांगे या परिवारामध्ये संपत्तीच्या वादावरून वाद आहे. एका जागेच्या घेण्या देण्यावरून वाद आहे. त्या वादावरून काल त्यांच्यामध्ये वाद होऊन डांगे परिवाराने गरुड परिवारांना मारहाण केलेली आहे. याबाबत गरुड यांनी पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून कलम चारशे बावन्न, तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा भादवी या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सी सी टी व्हीचे फुटेज पाहून पोलीस तपास करण्यात येत आहे. आरोपी लवकरात लवकर अटक करण्यासाठी दोन पथक आपण नेमलेले आहे.
या मारहाणीत पूनम यांच्या चेहऱ्याला खोलवर जखमा झाली तर मुलगा पवन याच्या चेहऱ्यालाही गंभीर जखमा झाल्या आहेत. दोघांनाही उपचारासाठी साईबाबा सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. या मारहाणीविषयी जखमी पूनम आणि पवन गरुड यांनी अधिक माहिती दिली.
मेरा नाम पूनम गोविंद गरुड़ है. मैं शिरडी में रहती हूँ. हम शिवाजी नगर में रहते हैं. हमारे बाजू में साई ईश्वर होटल है, उसका नाम प्रताप डांगे है, उसका बेटा साहिल डांगे और उसकी पत्नी सविता डांगे. उनके साथ हमारा कोर्ट मैटर कोई जगह के बाद में चालू है. तो उस हमने पेपर में नोटिस दिया था, तो उसने उस गुस्से में आके मेरे पति जैसे ही घर से निकले सुबह दस बजे, वो तीनों ने घर के अंदर आए, डंडे वगैरह लेके आए और मुझे और मेरे बेटे को बुरी तरह से मारने लगे और बोले तुम्हें जान से मार के ही छोड़ेंगे आज, हम पार्टी लोगों से तुम कैसा ये करेंगे, हम तुमको दिखाते हैं अभी। इस तरह से मुझे भी बहुत लगा है, मेरे बेटे को भी बहुत लगा हुआ है।
आपका नाम?
मेरा पूनम गोविंद गरुड़, मेरे बेटे का नाम पवन गोविंद गरुड़। उनके खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई होनी चाहिए.
पुलिस वाले भी
अभी तक वो फरार है, पुलिस वाले भी कोई एक्शन नहीं ले रहे. हम लोग कल पूरे दिन सुबह दस बजे हुआ था ये, शाम को छः बजे हम आया, एफ I R लिखा है और जो हम बोल रहे थे वो पुलिस वाले लिख ही नहीं रहे थे और अभी तक किसी आरोपी को नहीं पकड़ा हुआ है.
मेरा नाम पवन गोविंद गरुड़. कल सुबह दस बजे हमारे घर पे आके प्रताप डांगे, साहिल डांगे और सविता डांगे ने आके अटैक किया. सुबह दस बजे आके अकेला देख के अपने लोहे से अटैक किया हमारे ऊपर. कंप्लेन लिखाने का कंप्लेन भी नहीं कंप्लेन भी नहीं ली जा रही थी. छः बजे तक कंप्लेन नहीं लिया पुलिस वालों ने.
मूंखे मुंहिंजे माउ खे जाम लॻा.
लोहे के डंडे से मारा, अटैक किया हमारे ऊपर आके और मर्डर करने की धमकी दी. सुबह दस बजे लोहे के डंडे से मारा मेरे और मेरे मम्मी को. वो लोग चार जन थे, तीन से चार जन थे वो लोग.
या मारहाण प्रकरणी शिर्डी पोलिसांनी जुजबी कारवाई केली. ज्यावेळी घटनेचं गांभीर्य पोलिसांच्या लक्षात आलं त्यानंतर पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल करत या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे.
साईंच्या शिर्डीमध्ये कायदा सुव्यवस्था जिवंत आहे का? खरं तर हा प्रश्न केला तर प्रत्येकाला आश्चर्य वाटायला नको, कारण दोन दिवसापूर्वी याच शिर्डीमध्ये एका कुटुंबियाला महिलेसह लाठ्या काठ्यांनी आणि दांडक्यांनी बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये सदर कुटुंबात जखमी झाला असून साईनाथ हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. हे दृश्य सीसी कॅमेऱ्यामध्ये कैद झालं असून पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद पण दाखल झालेली आहे. परंतु एका महिलेला मारहाणीचा गुन्हा या ठिकाणी नोंदवण्यातच आलेला नाही, कारण जुजबी कारवाई करून या ठिकाणी सदर घटनेचे आरोपी मोकाटच फिरत आहे. त्यामुळे पोलिसांच्या या कारवाईवर संशय व्यक्त केला जात आहे. परंतु सर्वसामान्य नागरिक एकच प्रश्न विचारत आहे, शिर्डीत न्याय मिळेल का? सहकारी गणेश भालेराव सर, राजेंद्र भुजबळ, MY NEWS, शिर्डी.
शिर्डीत गुन्हेगारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असताना बाबांच्या शिकवणीचा विसर स्थानिकांनाही पडलाय की काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. जे प्रश्न सबुरीने अथवा शांतपणे मिटू शकतात त्यासाठी मारहाण करणे कितपत योग्य आहे?
हे जर असंच सुरू राहिलं तर शिर्डी शहर अशांत झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं प्रत्येकाने या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे आणि आपापसातील वाद सबुरीनं मिटवावेत, ज्या अर्थी बाबांची शिकवण खरोखर आचरणात येऊ शकेल.